नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूरच्या साहित्य विश्वात आणि साहित्य चळवळीमध्ये आणि वैचारिक चळवळीमध्ये सध्या हे पुस्तक, ज्याचं नाव आहे बाप नावाचा जिवलग मित्र, हे लिहिलं आहे प्राचार्य डॉक्टर संग्राम मोरे यांनी. कॉम्रेड, आदर्श शिक्षक, आदर्श प्राध्यापक, आदर्श पती, आदर्श समाजसेवक, झुंजार सेनानी, आंदोलक कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख होती असे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल मोरे सर यांचं जीवन आणि त्यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव मुलगा अर्थात संग्राम मोरे या दोघांच्या नातेसंबंधावर आधारित हे पुस्तक आहे. सर, आपलं स्वागत आहे न्यूजनामामध्ये. आपण सिद्धहस्त लेखक आहात बाप नावाचा जिवलग मित्राचे. काय सांगाल, कशा आठवणींना उजाळा दिलाय तुम्ही डॉक्टर विठ्ठल मोरे सरांच्या, काय सांगाल?
सर्वप्रथम आपले आभार. हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक म्हणजे एक वडील आणि मुलगा यांच्या जीवनातला जो काही सहवास आहे गेले पंचेचाळीस शेहेचाळीस वर्ष माझ्या आयुष्यातला, तर ह्या सहवासावर आधारित हे पुस्तक आहे.
हं. होय होय
म्हणजे हे काही आत्मचरित्र नाही, तर हे एक सहवास चरित्र आहे.
होय
आणि ह्या पुस्तकामध्ये वडील आणि मुलगा यांचे संबंध कसे असावे, ते संबंध मित्रत्वाचे असतील तर त्यातून काय निष्पन्न होऊ शकतं, संस्कार कशा पद्धतीनं करत जावे आणि संस्कार न लादता सहजतेनं संस्कार करता येतात.
बरोबर, होय
आपली चळवळ, आपलं आंदोलन, आपला विचार तेवत ठेवून सुद्धा आपल्याला उत्तम प्रपंच करता येतो, उत्तम संसार करता येतो आणि उत्तम मुलांना संस्कारित करता येतं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे प्राचार्य विठ्ठल मोरे सर.
बरोबर
आणि त्याच सगळ्या सहवासातल्या अनुभवांचे काही जे मोजके अनुभव आहेत ज्याच्यावर माझ्यावर संस्कार घडवण्यामध्ये परिणाम झाला किंवा ज्यांच्या इतरांवर परिणाम होऊ शकतो. तर आत्ताच्या काळामध्ये जी काही परिस्थिती आपण वडील मुलगा यांचे संबंध, त्यांच्यावर अतिरिक्त अपेक्षांचं ओझं किंवा हेच केलं पाहिजे ते हे न करता साधारण तीस पस्तीस वर्षापूर्वी विठ्ठल मोरे सरांनी आपल्या मुलांवर संस्कार किती सहजतेने केले, त्यांना कसं स्वातंत्र्य त्यांच्या त्यांच्या विचारांना दिलं, विचार करू देण्याचं, विचारांची चिकित्सा करणं, हा सगळा भाग ह्या पुस्तकामध्ये.
बरोबर दिलं.
आणि म्हणून हे सध्या अनेक लोकांच्या पसंती पडतंय असं वाचकांच्या प्रतिक्रियांमधून तरी दिसतंय.
हं. बरोबर. नाही, अगदी बरोबर आहे की म्हणजे एक व्याख्याते म्हणून, एक साहित्यिक म्हणून म्हणा किंवा कॉम्रेड म्हणून तर ते ग्रेट होतेच, परंतु वडील म्हणून तुम्हाला कसं भावले आणि प्राचार्य विठ्ठल मोरे यांचं पूर्ण जे काही जीवन आहे ते एक वेगळ्या प्रकारचं, मध्ये जाज्वल्य राष्ट्राभिमान भरलेलं, धगधगतं अशा प्रकारचं, म्हणजे म्हणजे लोकांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर प्रसंगी उतरणारं हे व्यक्तिमत्व होतं. तर वडील म्हणून तुम्हाला कसं भावले आणि का वाचावं वाचकांनी बाप नावाचा जिवलग मित्र, काय सांगाल?
साधारण आपल्याकडे अशी म्हण आहे की जेव्हा मुलाला बापाची चप्पल येते तेव्हा त्यांचे संबंध मित्रत्वाचे झाले पाहिजे, पण दुर्दैवानं होत नाहीत.
हो, झाले पाहिजे.
पण विठ्ठल मोरे सरांच्या आणि माझ्या बाबतीमध्ये मी भाग्यवान आहे की त्यांनी ज्या वयामध्ये मला माझ्याबरोबर त्यांचे संबंध मित्रत्वाचे करायचे होते अगदी त्याच वयामध्ये त्यांनी ते केले. नंबर दोन, ते ज्या विचारधारेचे होते, ते ज्या पद्धतीचा विचार करत होते त्या विचारधारेमध्ये त्या विचारधारेचा मलासुद्धा अभ्यास करायला लावून त्या विचारधारेमध्ये एस एफ आयसारखी विद्यार्थी संघटना असेल, डावी चळवळ असेल, याच्यामध्ये आणण्याचं काम हे अतिशय कौशल्याने विठ्ठल मोरे सरांनी केलं. पण मला माझ्या स्वतःच्या विचाराची चिकित्सा करण्याचं स्वातंत्र्य देऊन आणि त्यांच्या विचार आणि माझे विचार, काही वेळेला असं होतं की कधी कधी वैचारिक मतभेद होतात, पण मतभेदाचं रूपांतर सुसंवादात कसं करावं हे विठ्ठल मोरे सरांकडून शिकावं.
हो, होऊ शकतो.
म्हणून मला असं वाटतं की हे पुस्तक हे एकट्या मुलाने किंवा एकट्या बापाने वाचू नये, हे बाप आणि मुलगा ह्या दोघांनी मिळून वाचलं तर त्याच्यातून काहीतरी निष्पन्न होईल असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे. आम्ही आता बघतोय की हे जे जो ग्रंथ लिहिलेला आहे किंवा हे जे पुस्तक लिहिलेलं आहे बाप नावाचा जिवलग मित्र, अतिशय चांगली क्वालिटी तुम्ही बघू शकता आणि कमीत कमी पानांचं आहे. आजकाल फार रटाळवाणं किंवा अधिक वाचायचं म्हटलं की थोडं वाचनीय होत नाही, त्याच्यामुळे हे अतिशय सुंदर आणि उत्कृष्टरित्या असं हे रेखाटलेलं किंवा लिहिलेलं, हां, हरिती प्रकाशननं प्रकाशित केलेलं आहे.
<laughs> ते वाचनीय होत नाही, कारण पुण्याच्या हरिती प्रकाशनने ते प्रकाशित केलेलं आहे.
आणि निश्चितच एकदा तरी आपण जरूर बाप नावाचा जिवलग मित्र वाचावा आणि पुन्हा एकदा प्राचार्य डॉक्टर विठ्ठल मोरे यांना आपण आठवूया, त्यांना स्मरणात ठेवूया आणि कायम त्यांचे विचार तेवत ठेवूया. कारण मीच नाही तर माझ्यासारखे हजारो विद्यार्थी घडवण्याचं काम करणाऱ्या एका झुंजार सेनानी, आंदोलक कार्यकर्त्याचा, कॉम्रेडचा हा विचार आहे आणि हा विचार बाप नावाचा जिवलग मित्रामध्ये आला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.